नशीब हा शब्द अनेकांना आशा देतो आणि अनेकांना निराशा. पण प्रश्न असा आहे की नशीब आपल्याला घडवतं की आपण नशिबाला? नमस्कार, मी माधवी आपल्या Inspire and Be Inspired या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत, नशीब खरंच असतं का आणि असलं तरी ते बदलायचं कसं? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नशीब म्हणजे नेमकं काय? आपल्याला अनेकदा वाटतं की त्याचं नशीब चांगलं आहे, माझं नशीबच खराब आहे. पण खऱ्या अर्थानं नशीब म्हणजे काय? तर नशीब म्हणजे संधी आणि तयारी यांचा संगम. जेव्हा एखादी संधी समोर येते आणि आपण त्यासाठी तयार असतो, तेव्हाच ती संधी आपलं नशीब बनते. थॉमस एडिसन 1000 वेळा अपयशी झाला. लोक त्यांना म्हणाले की त्यांच्या नशिबात नाहीये, पण 1000 वेळा प्रयत्न केल्यावर त्यांनी बल्ब बनवला. तेव्हा लोक म्हणाले, काय भाग्यवान आहे हा. पण खरं तर नशीब नव्हतं, ती होती मेहनत. आता आपण नशीब घडवण्याची काही सूत्र जाणून घेऊयात. त्यातलं पहिलं म्हणजेच आत्मविश्वास ठेवा. हे नशीब बदलायचं पहिलं पाऊल आहे. आत्मविश्वास म्हणजे काय? स्वतःवर ठाम विश्वास ठेवणं की काहीही झालं तरी मी माझं उद्दिष्ट गाठणारच. कधी वाटतं मी नाही करू शकणार, लोक काय म्हणतील, माझं नशीब नाही चांगलं. पण मित्रांनो, हे विचार म्हणजे नशिबाला गुडघे टेकणं. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हाच जग तुमच्यावर विश्वास ठेवायला लागतं. आता आत्मविश्वास वाढवण्यासाठी काय कराल? तर रोज स्वतःशी सकारात्मकपणे बोला. जे जमतं त्यात प्रावीण्य मिळवा. यशस्वी लोकांचं जीवन वाचा आणि सर्वात महत्त्वाचं, अपयशानंतरही उभे राहा. यशस्वी लोकांचं जीवन वाचा आणि सर्वात महत्त्वाचं, अपयशानंतरही उभे राहा. स्वतःवर विश्वास ठेवणारा माणूस स्वतःचं नशीब घडवायला तयार असतो. मित्रांनो, आत्मविश्वासानंतर दुसरं पाऊल आहे ध्येय स्पष्ट असणं. लक्षात ठेवा, ज्यांचं ध्येय स्पष्ट नाही त्यांची दिशा सुद्धा नसते. एका जहाजासारखं आयुष्य आहे. जर तुमच्याकडे नकाशा आणि ठरलेली दिशा नसेल तर तुम्ही समुद्रात फिरत राहाल, पण पोहोचणार कुठेच नाही. ध्येय म्हणजे काय? स्वतःला विचारा, मला नक्की काय हवंय? 5 वर्षांनी मी कुठे असावं असं वाटतं? माझं आयुष्य कशासाठी वापरायचं आहे? स्पष्ट ध्येय तुमचं नशीब घडवण्यासाठी दिशा देतं. ध्येय हे नशीब घडवण्याचं बिनधास्त शस्त्र आहे. ध्येय कसं ठरवाल? ते लिहा, ते रोज वाचा, त्यावर कृती करा आणि वाटेत अडथळे आले तरी थांबू नका. स्पष्ट ध्येय असलेला माणूस कोणत्याही परिस्थितीत आपलं नशीब लिहू शकतो. आणि या संदर्भाचाच ध्येय ठरवा आणि त्यावर चालत राहा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो नक्की पहा. त्यानंतर कृती करा. ध्येय आहे, आत्मविश्वासही आहे, पण जर कृती केली नाही तर सगळं काही कागदावरच राहील.
मित्रांनो, नशीब बदलण्याचं खरं गुपित एकच, कृती करा. Action is destiny. स्वप्न पाहणं चांगलं आहे, पण त्यासाठी झोप सोडणं त्याहून आवश्यक आहे. फक्त विचार करून कोणतंही यश मिळत नाही, पण एक छोटंसं पाऊलही यशाच्या दिशेनं खूप मोठा फरक करू शकतं. धीरूभाई अंबानी पेट्रोल पंपावर काम करणारा एक सामान्य तरुण, पण रोज कृती करत राहिला, शिकला, अनुभव घेतला, व्यवसाय केला आणि आज त्यांचं नाव घेतलं जातं जगातल्या टॉप उद्योजकांमध्ये. त्यांनी कोणत्याही भाग्याची वाट नाही पाहिली, त्यांनी दररोज कृती केली आणि नशीब स्वतः तयार केलं. लक्षात ठेवा, संधी शोधा, लहान सुरुवात करा. चुका होतील पण थांबू नका. रोज काहीतरी केलं म्हणजे नशीब दररोज थोडं थोडं बदलत असतं. तुम्ही आज जे कराल तेच तुमचं उद्याचं नशीब ठरणार आहे. म्हणूनच उठा, सुरू करा आणि न थांबता पुढे चालत राहा, कारण कृतीच तुमचं नशीब आहे. त्यानंतर अपयशातही आपण शिकत राहिलं पाहिजे. मित्रांनो, नशीब घडताना सर्वात मोठा अडथळा कोणता असतो माहिती आहे? अपयश. पण खरं तर अपयश हे अडथळा नाही, तेच तर खरं वळण आहे. अपयश म्हणजे नशीब खराब नाही, तर ते शिकण्याची एक अमूल्य संधी आहे. एखादी गोष्ट जमली नाही तर स्वतःला दोष देण्यापेक्षा स्वतःचा विचार करा. मी यापासून काय शिकलो? मी पुन्हा केव्हा आणि कसं अधिक चांगलं करू शकतो? वॉल्ट डिस्ने, त्याला पहिल्या नोकरीतून काढून टाकलं गेलं, कारण म्हणे तुमच्यात कल्पकता नाही. तेच वॉल्ट डिस्नेने पुढे जगातील ॲनिमेशन कंपनी उभारली. जर त्याने ते अपयश स्वीकारलं असतं तर मिकी माऊस कधी जन्मलाच नसता. अपयशातही टिकून राहण्यासाठी काही टिप्स आहेत. चूक स्वीकारा, दोष झटकू नका. विश्लेषण करा, काय चुकलं, पुन्हा प्रयत्न करा नव्या ताकदीने. इतरांची मदत घ्या, ती कमजोरी नाही, ती एक शहाणपण आहे. जे लोक अपयशाला शत्रू मानतात तेच हारतात, पण जे लोक अपयशाला गुरु मानतात ते आपलं नशीब बनवतात. म्हणूनच मित्रांनो, पडण्याचं नाव अपयश नाही, पडल्यावर उठणं आणि चालत राहणं हाच यशाचा मार्ग आहे. आणि या संदर्भानच मीच का अयशस्वी होत आहे हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो नक्की पहा. मित्रांनो, नशीब घडवण्यात एक फार मोठा पण कमी लक्षात येणारा घटक असतो, तो म्हणजे योग्य संगती.
संगती म्हणजेच तुम्ही कोणत्या लोकात वेळ घालवता, कोणते विचार ऐकता आणि काय करता, हे सगळं तुमच्या विचारसरणीवर, निर्णयावर आणि शेवटी तुमच्या नशिबावर परिणाम करतं. एक वाक्य लक्षात ठेवा, तुम्ही 5 लोकांच्या सरासरीसारखे होता ज्यांच्यासोबत तुम्ही वेळ घालवता. जर ते लोक सतत तक्रार करणारे, निराश करणारे असतील तर तुम्ही कधीही नशिबावर विजय मिळवू शकणार नाही. पण जर तुमची संगत प्रेरणादायी, सकारात्मक विचार करणारी, यशासाठी झटणारी असेल तर तुमचं नशीब देखील त्या दिशेने वळायला लागतं. स्वामी विवेकानंद म्हणायचे, जशी अन्नाची निवड महत्त्वाची तशीच संगतीची निवड ही आत्मिक पोषणासाठी अत्यावश्यक आहे. अशा लोकांच्या संगतीत राहा जे तुम्हाला पुढे नेतील. चांगली पुस्तकं वाचा, प्रेरणादायक व्यक्तींना फॉलो करा आणि नकारात्मक गोष्टींपासून अंतर ठेवा. शेवटी इतकंच म्हणावं लागेल, संगत बदलली की दृष्टी बदलते आणि दृष्टी बदलली की नशीब बदलतं. तुमचं नशीब तुमच्या हातात आहे. फक्त तुमचं मन, तुमचा प्रयत्न आणि तुमचा विश्वास असायला हवा. तुमचं नशीब कोण बदलणार हे तुमच्यावरच अवलंबून आहे. आजपासून ठरवा, मी काहीही झालं तरी हार मानणार नाही, माझं नशीब मीच लिहिणार. हीच खरी प्रेरणा आहे. नशीब म्हणजे भविष्य नाही, नशीब म्हणजे आजची तुमची कृती आहे. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.